Raigad जिल्ह्यात रोहा शहरातील मुख्य रस्त्यावर दुभाजक आणि विद्युत रोषणाई करण्यात येणाऱ्या प्रलंबित कामाला खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत रोहेकरांनी ग्रीन सिग्नल दिला आहे. Raigad जिल्ह्यात रोहा शहरातील मुख्य रस्त्याचे काम पूर्ण होऊन बरेच महिने झाले तरी या मुख्य रस्त्यावर दुभाजक आणि विद्युत रोषणाई करण्याचे काम काही अडचणींमुळे राहिले होते. त्यामुळे या रस्त्यावर वाहतूक कोंडी होऊन लहान मोठे अपघात घडत होते. या सर्व गोष्टींचा विचार करून रोहेकरांनी आणि प्रवासी वर्गाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्याजवळ संपर्क साधून मुख्य रस्त्यावर दुभाजक आणि विद्युत रोषणाई करण्यासाठी विनंती केली. त्या विनंतीला मान देऊन खासदार सुनील तटकरे यांनी रोहेकरांचे विचार जाणून घेण्यासाठी ज्येष्ठ नागरिक सभागृह या ठिकाणी जाहीर सभा घेतली. या सभेत साधक बाधक चर्चा होऊन उपस्थित रोहेकरांनी या रस्त्यावर दुभाजक आणि विद्युत रोषणाई करण्यासाठी ग्रीन सिग्नल दिला आहे. रोहेकरांनी ग्रीन सिग्नल दिल्यानंतर खासदार तटकरे यांनी संबंधित सर्व अधिकारी वर्गाला त्वरित नवरत्न हॉटेल बाजारपेठेतील पोलीस चौकीपर्यंत दुभाजक आणि विद्युत रोषणाई करण्याचे आदेश दिले. या सभेत उपस्थित राहण्यासाठी खासदारांनी रोह्यात पूर्णत्वास येणाऱ्या नाट्यगृहाच्या कामाची पाहणी केली. त्यानंतर रेल्वे स्टेशन सुशोभीकरण आणि अन्य विकास कामांबाबत माहिती दिली आणि रक्तपेढीबाबत अडचणींचे निवारण केले. यावेळी माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचे अनावरण 3 ऑक्टोबर रोजी केले जाणार आहे. याबाबत नियोजन सुरू आहे. नियोजन पूर्ण झाल्यानंतर सविस्तर माहिती देण्यात येईल असे सांगितले. या सभेत माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे, माजी उपनगराध्यक्ष महेश कोल्हटकर, महेंद्र गुजर, राजू जैन, महेंद्र दिवेकर, समीर सकपाळ, वरसे सरपंच अमित मोहिते आदींसह रोहेकर नागरिक उपस्थित होते.
याबाबत थोडीशी माहिती.
कसं आहे, हा अधिकार एकतर राज्य सरकारचा आहे. खात्याचे मंत्री म्हणून आदिती किंवा माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी सांगणं ते उचित ठरेल. पण तरीसुद्धा माझ्या रोहा गावात हा कार्यक्रम होत असल्यामुळे 29 तारखेला तो कार्यक्रम त्या ठिकाणी नियोजित आहे. उद्या आज संबंध जिल्हा प्रशासन जागेची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी येऊन गेलं. उद्या नामदार आदिती या विषयावरती सखोलपणाची माहिती आपल्याला देईल.
सर.
प्रतिनिधी नरेश कुशवाहा, NTV news Marathi, Roha, Raigad.